विणी ग विणीची बाई, विणी काय विणीची, तिथं जोडीन हाय फार, तिथं जोडीन हाय फार. विणी बसल्या जेवया, विणी बसल्या जेवया, वर तुपाची म्हणी धार, म्हणी धार, वर तुपाची म्हणी धार, म्हणी धार. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. आमची बाई लेक, आमची बाई लेक, विनबाईन तुमच्या घरी, विनबाईन तुमच्या घरी, अशी जेवया करते म्हणी, अशी जेवया करते म्हणी. मी तर पुर कायनाची पोळी, मी तर पुर कायनाची पोळी. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. विन ग बाईला, विन ग बाईला, बाई मी तर काय देते मान, बाई मी तर काय देते मान. बाई ती माझी ग मुलगी, बाई ती माझी न मुलगी, तुमची झाली सून, झाली सून, तुमची झाली सून, झाली सून. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. तुमच्या जावा भावा, तुमच्या जावा भावा, तुम्ही यान काय घेऊनी, तुम्ही यान काय घेऊनी. अशान ते बाई साड्या, शान ते बाई साड्या, मी ते येवल्याला जाऊनी, जाऊनी. मांडव परतन्या, मांडव परतन्या, बाई मी करीते, करीते हावसीन, करीते हावसीन, करीते हावसीन. बाई ते गाड्यावर, गाड्यावर रुकूत टाकला याच्यान, याच्यान मावसीन. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. येव गल्याची साडी विनबाई काय शोभन तुम्हा, आन काय आला गेला न बाई ते नवघरीचा मामा म्हणी मामा. आन गयाला गेला न म्हणी नवघरीचा मामा म्हणी मामा. माडीवर माडी, माडीवर.